फिर्यादीने आरोपीच्या विरुद्ध आरोपीने काही कलमाखाली गुन्हा दाखल केला म्हणून, काही कलमाखाली गुन्हा केला म्हणून फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीचा पोलिसांनी तपास केला आणि पोलिसांनी तपास करून ज्या का ज्या का काही कलम अनेक कलमांखाली एफ आय आर दाखल झालेली होती तर त्यातील काही कलमे वगळण्यात आली आणि इतर कलमांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवण्यात आलं. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केल्यानंतर त्या केसमधील जे साक्षीदार होते तर त्या साक्षीदारांनी त्यांची प्रतिज्ञापत्र माननीय न्यायालयामध्ये दिली आणि त्यांनी माननीय कोर्टाला अशी विनंती केली की जो एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे तो या या कलमाखाली दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी जे चार्जशीट पाठवलेलं आहे त्यामध्ये काही कलमं जी आहेत ती वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे आरोपींनी वगळलेल्या कलमाप्रमाणे सुद्धा गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळे आरोपी विरुद्ध जे आहे ती तो चार्ज फ्रेम करीत असताना वगळलेलं कलमसुद्धा आहे त्या कलमाखाली सुद्धा चार्ज फ्रेम करावा, त्या कलमाची सुद्धा केस चालवावी. साक्षीदारांनी दिलेल्या ॲफिडेव्हिटवरून अशा प्रकारे चार्जशीटमध्ये नसलेलं कलम एफ आय आरमध्ये आहे परंतु चार्जशीटमध्ये नसलेलं कलम जे आहे ते वाढवता येईल का, त्या कलमाप्रमाणे चार्ज करता येईल का आणि त्या कलमाप्रमाणे केस प्रोसीड करता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो नुकताच आलेला आहे आणि त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाचं जे केस टायटल आहे ते आहे दीपक यादव व इतर विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश व इतर, दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट नऊशे सहासष्ट यावर ही केस आहे. दीपक यादव व इतर विरुद्ध state of Uttar Pradesh, recent case law आहे. याच्यामध्ये हाच प्रश्न उपस्थित झालेला होता की केवळ साक्षीदारांच्या ॲफिडेव्हिटवरून कलम वाढवता येईल का? तर माननीय सर्वोच्च न्यायालयापुढच्या या केसमधील जी हेडनोट होती म्हणजे जे महत्त्वाचा मुद्दा होता तो मी आपल्याला वाचून दाखवतो. Trial court cannot take cognizance of offence not mentioned in the chargesheet only based on private witness affidavit. त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं, केवळ या मुद्द्यावरून कलम वाढवता येणार नाही. म्हणजे जे चार्जशीटमध्ये कलम नाही तर त्या कलमाचं दखल घेता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं सुद्धा म्हटलेलं आहे की trial court cannot take cognizance of additional offences.
Not mentioned in the chargesheet solely on the basis of affidavits filed by the private witnesses. Private witnesses जे आहेत ते त्यांनी ॲफिडेविट दिलं म्हणून ज्या जे ट्रायल कोर्ट आहे, केस चालवणारं माननीय न्यायालय आहे, तर त्यांना या ॲडिशनल कलमाच्या अनुषंगानं दखल घेता येणार नाही. पुढं असं म्हटलेलं आहे की without relying on the investigation record or ordering further investigation. म्हणजे केवळ ॲफिडेविट दिलं आणि त्याप्रमाणे कलम वाढलं गेलं, त्याप्रमाणे चार चार्ज जो आहे तो फ्रेम केला गेला, जे कलम चार्जशीटमध्ये नव्हतं त्यासुद्धा कलमाचा, तर तसं करता येणार नाही. तर त्याच्यासाठी without relying on the investigation, जे इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते ज्या कलमाखाली चार्जशीट दाखल झालं आहे तर त्याच कलमाखाली केस चालवता येईल. अशा प्रकारे कलम जे आहे ते वाढवता येणार नाही. आणि पुढं खुलासा देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे माननीय सर्वोच्च न्यायालय आहेत त्यांनी the Honourable Supreme Court set aside the Allahabad High Court's unusual order where it approved the trial court's order taking cognizance of offences under section तीनशे चौऱ्याण्णव, जो voluntarily causing hurt in committing attempt to commit robbery आहे. दरोडा करीत असताना ज्या मारहाण जी होते, ज्या जखमा होतात, व्हॉलेंटरीली कॉझिंग हर्ट, जखमा करून जे the robbery केली जाते, तर त्याच्या संदर्भातलं हे तीनशे चौऱ्याण्णव कलम होतं, जे एका प्रायव्हेट पार्टीच्या ॲफिडेविटवरून वाढवण्यात आलेलं होतं, जे चार्जशीटमध्ये नव्हतं. Based on the affidavits furnished by the complainant's witness, जे फिर्यादी पक्षाचे साक्षीदार होते तर त्यांनी ॲफिडेविट दिलं होतं. Without forming its own satisfaction regarding the applicability of the section तीनशे चौऱ्याण्णव I P C to the case. म्हणजे जो काही पुरावा आहे मेहरबान कोर्टासमोर, चार्जशीट आहे, तर ते चार्जशीटच्या अनुषंगानं कागदपत्राची तपासणी न करता हे कलम जे आहे हे केवळ ॲफिडेविटवरून वाढवण्यात आलेलं आहे, त्यामुळे ते बेकायदेशीर आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. In fact, only on the basis of the affidavits of witnesses filed along with the petition on behalf of the complainant, the court has taken cognizance under section तीनशे चौऱ्याण्णव of I P C who do not approve of such exercise in the manner it has been done, असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे फिर्यादीच्या काही साक्षीदारांनी प्रतिज्ञापत्र दिलं आणि माननीय न्यायालयाला विनंती केली की कलम तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे सुद्धा या आरोपींनी गुन्हा केलेला आहे आणि हेही कलम ॲड करण्यात यावं, तर तसं ॲड करता येणार नाही. ट्रायल कोर्टाने केलेलं होतं, जे अलाहाबाद उच्च न्यायालयाने कायम केलेलं होतं त्याला सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने. आणि म्हटलेलं आहे त्यामध्ये की the court held that the addition of the offences based on the private affidavits should not be mechanically done.
केवळ ॲफिडेविट आले आणि कलम वाढवला असं करता येणार नाही by the trial court, and they must ensure fairness by relying the proper investigation or directing further probe when allegations of suppression arise. आणि पुढं म्हटलेलं आहे असं की initially the F I R was registered under section तीनशे चौऱ्याण्णव, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा of Indian Penal Code and provisions of S C S T Act, but the police after investigation filed the chargesheet excluding तीनशे चौऱ्याण्णव. हे जे आत्ता मी कलमं सांगितली याच्याखाली फिर्याद होती. चार्जशीट पाठवत असताना पोलिसांना तपासामध्ये त्यांच्या असं निष्पन्न झालं की तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे जो गुन्हा आहे तो घडलेला नाही, म्हणून त्यांनी चार्जशीट या कलमाखाली पाठवलं नाही. After this, on repeated applications by the complainant, the trial court eventually took cognizance of section तीनशे चौऱ्याण्णव relying on the affidavits of the witness. फिर्यादीने अर्ज दिला, साक्षीदारांनी प्रतिज्ञापत्र दिली आणि त्यामुळं माननीय ट्रायल कोर्टाने जे आहे ते कलम तीनशे चौऱ्याण्णव त्या केसमध्ये वाढवलं. The Allahabad High Court upheld the order prompting the present appeal. म्हणजे अलाहाबाद उच्च न्यायालयाने सुद्धा तो न्यायनिर्णय कायम ठेवलेला होता. त्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the Supreme Court said that the trial court was required, माननीय जे ट्रायल कोर्ट होते प्रथम कोर्ट, तर त्यांनी असं करणं गरजेचं होतं. काय करणं गरजेचं होतं हे कलम वाढवण्यापूर्वी? तर call upon the police to produce the entire case diary recording the complete statement of all the witnesses. त्यांनी केस डायरी पोलिसांना मागायला पाहिजे होती. यांचे जे स्टेटमेंट्स आहेत, case diary recording the complaint complete statement of the witnesses, साक्षीदारांचे जे जबाब आहेत ते घेण्याच्या संदर्भामध्ये पुरावा यायला पाहिजे होता, ते घेतले गेले पाहिजे होते. Further, the court also found an error on the prosecution's part not furnish the complete statement made by the complainant's witness under section एकशे एकसष्ट of the Criminal Procedure Code to the court to independently assess. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे की त्याच्यामध्ये इंडिपेंडंटली ॲक्सेस आहे का, या कलमाला कुठं वाव आहे का या चार्जशीटमध्ये ॲड करण्यासाठी, तसे त्या फिर्यादीमध्ये कंटेन्शन्स आहेत का, तसं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे का, या सर्व गोष्टींची खात्री करणं हे गरजेचं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, the court to independently assess the genuineness of such statements along with the other relevant material. म्हणजे जे केसचं इतर कागदपत्र आहेत, इतर जे काही पुरावा आलेला आहे त्याच्याशी तुलना करून या साक्षीदारांचे सेपरेट इंडिपेंडंटली हे कलम वाढवण्याच्या पूर्वी असे या कलमाखाली गुन्हा घडलेला आहे का असे जबाब घेणे गरजेचे होते, केस डायरी मागवणे गरजेचे होते आणि तसं केलेलं नसल्यामुळं हे कलम वाढवणं जे आहे हे चुकीचं आहे. केवळ ॲफिडेव्हिटवरून वाढवणं चुकीचं आहे, केवळ मूळ फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून कलम वाढवणं चुकीचं आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय की Deepak Yadav and others versus State of Uttar Pradesh and others दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट नऊशे सहासष्ट असं हे केस टायटल आणि वर्ष आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती आपल्याला आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि जर अद्याप आपण जर का यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन जर आपल्याला दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा. धन्यवाद.